नमस्कार, मी बादल काळे, युवा सेनामध्ये मी काम करत आहे. आमचे मित्र भागवत सर यांचे BJ channel आहे हे आणि आम्ही त्यांच्या चॅनलला म्हणजे नेहमी भेट देतो. आणि आमच्या काल गावामध्ये आषाढी एकादशीनिमित्त भव्य दिंडी उत्सव होता आणि त्यांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला व त्यांचे योगदान आमच्या सदैव पाठीशी आहेत आणि त्यांचं चॅनल खूप चांगलं आहे. तरी माझी एवढीच विनंती आहे की सर्वांनी आमचे भागवत सर यांच्या BJ चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करावं, हे मी सर्वांना विनंती करतो. आपलाच बादल काळे. मी व माझ्या परिवारातर्फे BJ news या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त माझ्या परिवारातर्फे त्यांच्या न्यूजला शुभेच्छा देतो व पुढील वाटचालीच्या हार्दिक शुभेच्छा.